नमस्कार मैत्रिणींनो, Tasty Tasteमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करूया शेवभाजी. ही जाड शेव आहे आणि ही शेवभाजी विदर्भात फार फेमस आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. कोथिंबीर, टोमॅटो, लसूण, खोबरं, चिरलेला कांदा, जिरं, मोहरी, मीठ आणि सुके मसाले.
तेल तापले, आपण मोहरी टाकलेली आहे. जिरं टाकून घेतलं. जिरं छान तडतडलेलं आहे. त्यामध्ये आपण छान कांदा घालून घेऊया. आपण कांदा घालून घेऊया सर्व. आणि ते छान मीडियम गॅसवर कांदा छान भाजून घेऊया. कांदा छान भाजावा म्हणून आपण यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. आपण यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया, लागलं तर वरून घालूया. आणि आता आपण कांदा छान भाजून घेऊया. ट्रान्सपरंट आणि गुलाबी अशा पद्धतीने थोडासा ट्रान्सपरंट गुलाबी असा कांदा भाजून घेऊया. आपला कांदा भाजलेला आहे. आता आपण यामध्ये जे लसूण आणि खोबऱ्याचं, सुकं खोबरं आणि लसूण याचं वाटण केलं आहे ते घालून घेऊया. लसणाने रश्श्याची चव वाढते आणि सुकं खोबऱ्यामुळे थोडंसं दाटसर होण्यास मदत होते. आता हे पण आपण छान भाजून घेऊया. लसणाचा कच्चेपणा जाईल इतकं भाजायचं. त्याच तेलात कांद्याबरोबर छान परतून घेऊया. थोडासा हिंग घालत आहे. बेसन पीठ आहे, पचायला पाहिजे म्हणून थोडासा हिंग. आणि रश्श्याला पण छान चव येते. त्यामध्ये हळद घालून घेत आहोत आपण. आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो बरोबर तोपर्यंत लसूण पण आपला त्याचा कच्चापणा जाईल आणि टोमॅटो पण मऊ होईल.
आपण कांदा टोमॅटो चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घेऊया. ह्या शेवभाजीमध्ये हा मसालाच खूप छान भाजून घेणं महत्त्वाचं आहे, खमंग होणं महत्त्वाचं आहे. आधी पूर्वीच्या काळी उन्हाळ्यामध्ये भाज्या मिळत नसायच्या, त्यावेळेला ही शेवभाजी फार फेमस असायची. पिठलं जे असे घरात असणाऱ्या सामानांपासून बनवलेली भाजी. तर यावेळेला कांदा, टोमॅटो ह्या गोष्टी तर घरात असतात, लसूण असतो, तर त्यासाठी अशा पद्धतीने हा मसाला करून ही भाजी बनवली जायची. ही फेमस अशी शेवभाजी विदर्भामध्ये खूप फेमस आहे. तिकडे उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या, फळभाज्या मिळत नाही, त्यावेळेला ही शेवभाजी केली जाते. तर अशा प्रकारे हा मसाला करून घ्यायचा आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची.
टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे सुके मसाले घालून घेऊया. आपण घेतले काश्मीरी लाल मिर्च, कांदा लसूण मसाला, धणा जिरा पावडर, किचन किंग मसाला. आपण या जागी काळा मसाला घेऊ शकतो, गोडा मसाला घेऊ शकतो, आपली आवड. एक गरम मसाला असणं गरजेचं आहे. तर आपण हे सर्व मसाल्यामध्ये घालून घेऊया. थोडी कोथिंबीर आत्ता घालते, थोडी वरून घालायला ठेवते. आणि आता छान हे सर्व परत एकदा सुके मसाले पण परतून घेते. पण थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मसाला छान आपण परतून घेऊया. थोडं पाणी घालून म्हणजे चव छान लागेल. अजून थोडा परतूया. आपण जितका छान मसाला परतू तेवढी रस्स्याला छान चव येते खमंग अशी. यामधून तेल, या मसाल्यामधून तेल बाहेर येईल. थोडासा वाळवलेला कढीपत्ता आहे म्हणून मग त्या साईडला, जर ओला कढीपत्ता असेल तर कांदा भाजताना घातला तरी चालेल. हा वाळलेला आहे म्हणून मी आत्ता घातला. तसंच थोडी कसुरी मेथी शिकूच करून घालायची. त्याची पण छान चव लागते मेथीची. आणि मसाला पहा छान असा भाजलेला आहे, गोळा व्हायला लागला म्हणजे मसाला छान भाजलेला आहे. असा गोळा होणं गरजेचं आहे. पहा पाणी घालूया, खळखळून एक उकळी काढूया. पाणी ही आपल्याला किती रस्सा हवा आहे त्या हिशोबाने पाणी मसाला हे तुमच्या आवडीनुसार तिखट वगैरे. आपण यामध्ये थोडंसं अजून पाणी घालूया, कारण शेव पाणी ओढून घेते, नाहीतर मग आपली शेवभाजी घट्ट होईल. तर आपण थोडंसं पाणी जास्त ठेवूया. आणि आपण आत्ताच काय हवं ते पाणी ठेवून घ्यायचं. आपण नंतर थंड पाणी घातलं तर शेवभाजीची चव बिघडते, म्हणून आत्ताच आपण पाण्याला उकळी आणून घेऊया. आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं घालून घेऊया. आता दिवाळीचं गोड वगैरे खाऊन, देवदिवाळी पण झाली, तुळशीची लग्न झाली, आता गोड सगळं खाऊन कंटाळा असेल तर ही झणझणीत अशी शेवभाजी आपण आज करत आहोत. आपल्या रश्श्याला उकळी आली आहे आणि आता शेव टाकत आहे. थोडी टाकून घेत आहे, जास्त घालायची नाही, अंदाज घेत घेत घालायची, कारण ती घट्ट होते. तर आता मी एवढीच टाकलेली आहे, नंतर लागली तर टाकेल. आणि ही थोडी शिल्लक ठेवली आहे, आपण ही ताटात घेऊन टाकली तरी चालेल म्हणून ही बाजूला ठेवलेली आहे. आणि ही रश्श्याला चव येण्यासाठी थोडीशी शेव घेतलेली आहे. छान असा सुगंध येत आहे.
अशा प्रकारे आपली शेवभाजी रेडी.
पण घरात भाजी नसते त्यावेळी अशा प्रकारे शेवभाजी करता का? आणि करत नसाल तर नक्की करा. आणि त्यावेळी कोणी पाहुणे येणार असेल तर ही शेवभाजी खूप खमंग आणि चटपटीत लागते आणि पटकन होते आणि छानही लागते, म्हणून तुम्ही पण करून पहा.
नक्की करून पहा आणि कशी झाली तर नक्की सांगा.
आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. याबरोबर कांदा लिंबू छान लागतं. तर आपण ही गरम गरम शेवभाजी काढून घेतली वाटीमध्ये, त्यामध्ये वरून थोडी शेव घातली. आपण आधी शेव टाकलेली आहे पण वरून थोडी कुरकुरीत शेव टाकली, कोथिंबीर टाकली आणि पोळीवर खाऊ शकतो आपण, तसंच आपण ही भाताबरोबर पण खाऊ शकतो. ही चमचमीत आणि खमंग अशी शेवभाजी, विदर्भ मराठवाडा स्पेशल शेवभाजी नक्की करून पहा आणि मला कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान रेसिपी येतील. मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.